मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बसणार सर्वात मोठा धक्का. आताची सर्वात मोठी बातमी, एकनाथ शिंदे गटातील वाद चव्हाट्यावर. आताची सर्वात मोठी बातमी, राज्याचे सार्वजनिक उपक्रम मंत्री शिवसेनेचे दादा भुसे आणि याच पक्षाचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुक्रवारी विधानभवनाच्या लॉबीमध्ये जोरदार खडाजंगी आणि धक्काबुक्की झाली. दोघे एकेरीवर आले. मंत्री भुसे यांनी असं काही घडल्याचा इन्कार केला, पण भुसे एकदम आरोगंट मंत्री आहे असं म्हणत थोरवे पत्रकारांशी बोलत होते. अधिवेशनाचा शुक्रवारी शेवटचा दिवस होता. विधिमंडळाच्या लॉबीतून मंत्री दादा भुसे जात असताना आमदार थोरवे हे त्यांच्याशी विकास कामावरून चर्चा करताना मोठ्या आवाजात बोलले. दोघांमध्ये शाब्दिक वाद वाढून धक्काबुक्की झाली. लॉबीमध्ये एकच गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई यांनी तातडीने धाव घेत मध्यस्थी केली. यामुळे सत्ताधारी शिवसेनेत सर्व काही अलबेल नसून अंतर्गत वाद सुरू असल्याची चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जयंत पाटील यांनी संबंधित घटनेची माहिती घेऊन सभागृहात द्यावी अशी मागणी केली. गँगवार सभागृहापर्यंत आले असेल तर चौकशी व्हावी असेही ते म्हणाले. सभागृहाचे कामकाज थोड्या वेळासाठी बंद करून नंतर सभागृहाला माहिती द्या अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सभागृहात केली. काँग्रेसचे नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड यांनी या घटनेवरून सरकारवर निशाणा साधला. कर्जत मतदारसंघातील एका सरकारी जागा कामासाठी द्यायची होती. एम एस आर डी सीचा ठराव होणे आवश्यक होते. तसा ठराव करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देऊनही मंत्री दादा भुसे तो करत नसल्याने थोरवे यांनी कमालीची नाराजी होती. त्यामुळे त्यांच्यामध्ये झटापट झाली असल्याचं समोर आलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमधून तुमचा सपोर्ट कोणाला याबद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.